सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज 25 फेब्रुवारी 2025, आमचे मित्र यश गायकवाड भाऊ यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण सुमन बालवसतिगृह या ठिकाणी अन्नदान वाटप केलेलं आहे भाऊतर्फे. तर मी आपल्या समाजातील युवकांना भावाकडून एक शिकण्यासारखा संदेश देतो की आपण कुठेही केक कापून, तोंडाला केक लावून कुठे एन्जॉय न करता असे आपल्या जवळील जे काही वसतिगृह असतील त्या मुलांना आपण एक 5 मिनिटं आपल्याकडून जे प्रेम देता येईल ते देण्यासाठी याव, एवढेच मी विनंती करतो व भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. असेच उपक्रम तुम्ही यापुढे करसाल ही आशा बाळगतो. सर्वांना जय भीम, जय भीम. सर बोलतात की तुमच्या वसतिगृहाला गेले.
नाही, निश्चित सर्वप्रथम गायकवाड भाऊंना खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या. आणि नेहमी हा जो मित्रपरिवार आहे मुलींसोबत नेहमी असतो, त्यांच्या सुखदुःखामध्ये नेहमी असतो, निश्चितपणे खूप पाठिंबा आम्हाला वाटतो. तर युवकांना जो संदेश दिला आहे त्यांनी, निश्चितपणे या माध्यमातून काय असेल ना की ह्या मुलांना आपला आनंद देता येतो का, या दृष्टिकोनातून खूप प्रयत्न चालू आहेत सगळ्यांचे. खूप धन्यवाद व्यक्त करतोय सगळ्यांचे. Thank you.
आज यश गायकवाड यांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने वाठोरे मित्र मंडळाच्या वतीनं यश च्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुमन सुधार वसतिगृहामध्ये लहान बालकांना अन्नदान वाटप करण्यात आलं. यश गायकवाड यांचं सामाजिक कार्य पुढे असंच द्विगुणित व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आमचे संदीप वाटोरे, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते, तसेच सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीचं उभरतं नेतृत्व रवी गायकवाड, अजय थोरात आणि ह्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मी माझ्या सावंत परिवाराच्या वतीनं व अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या राज्य कार्यकारिणीच्या वतीनं यश गायकवाड यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं जावं आणि त्याने असंच सामाजिक कार्य पुढील आयुष्यामध्ये सातत्याने चालू ठेवावं अशा प्रकारच्या संपूर्ण आंबेडकर चळवळीच्या वतीनं त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील आयुष्यात त्यांना असेच यश जावे असे यश गायकवाडांना या ठिकाणी मी अभिष्ट चिंतन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Happy birthday to you, Yash भैया. Happy birthday to you, Yash भैया.
आपल्या सगळ्यांकडनं भैयाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.